नमस्कार, मराठी सुंदर हस्ताक्षर वर्ग या कोर्समध्ये मी आपलं स्वागत करते. या 15 दिवसांच्या फ्री कोर्समध्ये आपण आपलं मराठीचं अक्षर सुंदर बनवणार आहोत. तर आजचा आपला तिसरा सेशन आहे. या सेशनमध्ये आपण आधी जी पाहिलेली अक्षरं होती ग, म, भ, न, तर या चार अक्षरांची आपण सतराखडी लिहायला शिकणार आहोत आणि काही नवीन अक्षरं शिकणार आहोत. तर सुरुवात करू आपण. पहिल्यांदा आपण ग, म, भ, न या चार अक्षरांची सतराखडी लिहिणार आहोत. तर ग कसं काढायचं आहे ते आपण आधी पाहिलेलं आहे. पहिल्यांदा एक आपल्याला कर्व करायचा आहे, मग गोल करायचा आहे. तो गोल बरोबर आपल्याला खाली टच करायचा आहे, शेजारी उभी रेषा आणि वरती शिरोरेषा. अशा पद्धतीने आपण ग अक्षर लिहिणार आहोत. आता ग ची आपल्याला सतराखडी लिहायची आहे, तर थोडंसं अंतर ठेवायचं आहे. पुन्हा गच काढतोय आपण. ग पूर्ण झाल्यानंतर त्याच्या जवळच आपल्याला अजून एक उभी रेषा व्यवस्थित काढायची आहे, स्ट्रेट गा. वेलांटी काढत असताना पहिल्या वेलांटीसाठी पहिल्यांदा उभी रेषा काढली, मग ग अक्षर काढलं. वेलांटी काढताना कर्व करायचा आहे आणि तिरकी रेषा, तिरकी रेषा ही या उभ्या रेषेला टच झाली पाहिजे. शिरोरेषा काढताना या उभ्या रेषेच्या बाहेरपर्यंत शिरोरेषा असली पाहिजे. दुसरी वेलांटी काढत असताना पहिल्यांदा ग काढलं, काना दिला, छोटा कर्व करायचा आहे आणि तिरकी रेषा काढायची. आता ग ला जेव्हा आपण उकार देऊ तर आपण पाहिलेला आहे उकार कसा द्यायचा. छोटी आडवी रेषा, कर्व, तिरकी रेषा. ही तिरकी रेषा या ग ला चिटकवायची नाहीये, त्याच्यामध्ये अंतर असलं पाहिजे. ग ला दुसरा उकार देत असताना आपण जी उभी रेषा काढणार आहे ती तशीच थोडीशी वाढवणार, डाव्या बाजूला गोल करणार आणि उजव्या बाजूला तिरकी रेषा नेणार. ग ला मात्रा देत असताना उभ्या रेषेला टच होईल अशा पद्धतीने आपण एक मात्रा देणार. दोन मात्रे देत असताना एक मात्रा मोठा, दुसरा मात्रा छोटा, पण तो एकाच बिंदूला चिकटला पाहिजे. गो काढत असताना कान्यालाच बरोबर मात्रा टच केला पाहिजे, या रेषेला द्यायचा नाहीये, जिथं आपण काना दिलाय त्यालाच मात्रा चिटकला पाहिजे. गौ काढत असताना सुद्धा काना जो दिलेला आहे त्यालाच दोन मात्रे काढायचे आपल्याला.
आता गम लिहित असताना अनुस्वार जो दिला जाणार आहे तो या उभ्या रेषेच्या वरती एक पेन इतकं अंतर, म्हणजे एक रेषा ओढू इतकं अंतर सोडायचं आहे आणि मग अनुस्वार द्यायचा आहे. अनुस्वार देत असताना तो गोल काढायचा नाहीये, फक्त पेनने एक डॉट द्यायचा आहे. गहा काढत असताना दोन डॉट द्यायचे आहेत, दोन डॉटमध्ये थोडं अंतर ठेवायचं. ही आपली बाराखडी झाली. त्याच्यानंतर आपण ग्या काढणार आहोत. अर्धचंद्र काढत असताना या उभ्या रेषेच्या वरतीच अर्धचंद्र काढायचा आहे. अर्धचंद्र काढताना तो पसरट असला पाहिजे आणि याच्यामध्ये थोडंसं अंतर असलं पाहिजे. जसं अनुस्वाराला अंतर सोडलेलं आहे तेवढंच अंतर सोडायचं आहे. अर्धचंद्र गॉ काढत असताना दोन्ही रेषेच्या वरती येईल अशा पद्धतीनं काढायचं. त्याच्यानंतर आपल्याला गृ हा शब्द काढायचा आहे, रुकार काढायचा आहे. तर ही जी उभी रेषा आहे इथून आपल्याला कर्व काढायचा आहे, गृ होईल. त्यानंतर रफार देण्यासाठी गृह हा शब्द लिहिण्यासाठी आपण अशा पद्धतीचं गृ वापरणार आहे. त्यानंतर गर गर र रफार द्यायचा असेल तर या रेषेवरतीच आपल्याला रफार काढायचा आहे. जसं आपण खाली काढला तसाच वरती काढला. आणि अजून एक आपण काढणार आहे ग्र. थोडीशी रेषा थोडीशी लांब काढायची आहे, नेहमी काढतो त्याच्यापेक्षा, आणि इथं तिरकी रेषा काढायची. हे झालं आपलं ग्र. तर अशा पद्धतीने आपण ग ची 17 खडी लिहिलेली आहे. त्याच पद्धतीने आता आपण म ची पण लिहूया. जशी ग ची लिहिली तशीच पहिल्यांदा म येईल, मा, मी, पहिली वेलांटी काढताना कर व तिरकी रेषा, मी, कर व तिरकी रेषा, मु, उकार काढताना आडवी रेषा छोटी, कर व तिरकी रेषा, चिटकवायची नाहीये. दुसरा उकार काढताना उभी रेषा वाढवायची आहे, गोल डाव्या बाजूला, तिरकी रेषा उजव्या बाजूला सरळ आणायची. एक मात्रा मे, दोन मात्रे मै, एक काना एक मात्रा मु, एक काना दोन मात्रे मऊ. मात्रा दुसऱ्या कान्यावरतीच गेला पाहिजे बरोबर. त्यानंतर महा, मा आणि महा. अर्धचंद्र काढताना तो पसरट काढायचा आहे आणि बरोबर या रेषेच्या वरती काढायचा आहे.
मृ काढताना ऋकार गोल काढायचा आहे, तसाच वरती रफार काढायचा आहे. उंची एकसारखीच असली पाहिजे. आणि मृ काढताना थोडीशी रेषा वाढवायची आहे, उभी रेषा आणि तिरकी रेषा, कारण ही आपण जी तिरकी रेषा काढणार आहोत मृसाठीची, तर त्याच्यासाठी स्पेस असायला हवा, यासाठी ही रेषा थोडीशी वाढवायची. तर अशा पद्धतीनं म ची आपण सतराखडी लिहिलेली आहे. आता आपण लिहिणार आहोत न ची सतराखडी. शिरोरेषा पूर्ण काढायची आहे, कर व तिरकी रेषा अशी वेलांटी आली पाहिजे, कर व तिरकी रेषा. ऋकार, रफार, रकार. तर नलाच आपण र जोडलेला आहे, एकदा रफार काढला, एकदा रुकार काढला आणि एकदा रकार काढला. आता भची लिहू आपण. तर पहिल्यांदा गोल येईल छोटा, मग मोठा गोल काढणार आहे, आडवी रेषा, उभी रेषा. भ मुळे शिरोरेषा कट होते, त्यामुळे छोटी शिरोरेषा काढायची. आता इथं आपण पहिली वेलांटी दिलेली आहे, तर वेलांटी दिल्यानंतर शिरोरेषा काढताना इकडे छोटी काढायची आहे आणि डाव्या बाजूला छोटी काढायची. डाव्या बाजूला छोटी येईल आणि उजव्या बाजूला गोलामधून घालवायची नाहीये. पहिला उकार, दुसरा उकार, एक मात्रा, दोन मात्रे, काना आणि मात्रा. मात्रा हा कान्यावरतीच आला पाहिजे. दोन मात्रे देत असताना ते सुद्धा कान्यावरतीच आले पाहिजेत आणि एकाच ठिकाणी चिकटले पाहिजेत. अर्धचंद्र, रुकार, रफार, रकार. रकार काढताना थोडीशी रेषा वाढवायची आणि मग रकार काढायचे. आधीच्या सेशनमध्ये पाहिलेले ग, म, भ, न याची आपण 17 घडी लिहायला शिकलो आहोत. आता आपण आज काही नवीन आणखीन अक्षरं पाहूया. तर त्याच्यामध्ये आपण पहिलं अक्षर बघणार आहे, ते आहे प. तर त्यासाठी मी नवीन पेजवरती जाते आणि प अक्षर आपण बघूया. तर आपण प हे अक्षर कसं काढायचं ते बघूया. तर पहिल्यांदा एक उभी रेषा काढायची आहे, कर्व करायचा आहे आणि परत उभी रेषा काढायची, वरती शिरोरेषा. पूर्ण शिरोरेषा प काढताना ह्या दोन्ही रेषा समांतर असल्या पाहिजेत. कर्व काढायचा आहे, निम्म्या उंचीच्या जर असं खालीपर्यंत आपला कर्व असला पाहिजे, अगदी वरतीपर्यंत नको, एवढा आपल्याला प चा कर्व आला पाहिजे. प अक्षरापासूनच आपल्याला श हे अक्षर काढता येतं, त्याच्यानंतर न हे अक्षर, फ अक्षर. तर ही सगळी अक्षरं प सारखीच आहेत, प च्या जवळचीच आहेत. प चा स्ट्रोक आपल्याला जमला की बाकीच्या पण अक्षरांना तो उपयोगी पडणार आहे. तर पहिला उभी रेषा, कर्व काढायचा, जरा वरतीपर्यंत यायचा आहे, मग उभी रेषा काढायची, म्हणजे व्यवस्थित तो कर्व दिसतो अशा पद्धतीने. तर याची आपल्याला एक पेज प्रॅक्टिस करायची आहे, जेणेकरून प हे अक्षर आपल्याला छान पद्धतीनं जमेल. आता अशाच पद्धतीनं श अक्षर कसं काढायचं ते बघू. पहिल्यांदा पच काढायचं आहे, षटकोन श आपण काढतोय आणि तिरकी रेषा काढायची. हा पहिला पॉइंट आणि हा कर्वचा एंड पॉइंट हा बरोबर जोडायचा आहे आणि तिरकी रेषा काढायची. जेव्हा आपण तिरकी रेषा काढू तेव्हा तिरक्या रेषेमध्ये दोन भाग तयार होतील, हे समान असले पाहिजेत, छोटे मोठे असता कामा नयेत. तर पहिल्यांदा प काढलं, तिरकी रेषा बरोबर चिटकवली, बरोबर पहिल्या पॉइंटला आणि शेवटच्या पॉइंटला इकडे कर्वला टच करायचे.
शिरोरेषा पूर्ण काढायची. इथं मी एक लाईन काढून दाखवत आहे, त्या पद्धतीनंच तुम्हाला प्रॅक्टिस करायची. शिस्तीत काढायचं आहे, सुंदर काढायचं आहे. तर प आणि श अक्षर आपण बघितलं. आता त्याच्यानंतर येतं ते म्हणजे न अक्षर. प सारखा स्ट्रोक आहे, फक्त उभी रेषा आपण पूर्ण काढणार नाही आहोत, तर ती आपण छोटीच काढणार आहोत आणि शेजारी एक उभी रेषा काढणार आहोत, म्हणजे न बाण न अक्षर आपलं तयार होतं. तर कसं काढायचं आहे न, तर पहिल्यांदा उभी रेषा काढायची, कर्व काढायचा, पेन उचलायचा आहे आणि परत एक उभी रेषा काढायची. बाण न आपण काढणार आहे आणि त्याच्या शेजारी एक उभी रेषा, कर्व उभी रेषा, उभी रेषा, कर्व, पेन उचलायचा आहे, परत उभी रेषा आणि शेजारी एक उभी रेषा. जेवढा पचा कर्व होता त्याची उंची जेवढी होती तेवढीच न साठीची पण आपल्याला उंची ठेवायची. खूप ब्रॉड काढायचं नाहीये. नचा कर्व जो आहे त्याच्यामधलं अंतर हे जास्त असता कामा नये. प साठी जेवढं अंतर आपलं आहे असं अंतर जेवढं आहे तेवढंच इथं सुद्धा ठेवायचं. तर अशा पद्धतीने आपण न अक्षर कसं लिहायचं ते पाहिलं. आता त्याच्यानंतर पुढचं अक्षर येतं ते म्हणजे फ. तर फ काढण्यासाठी आपण पहिल्यांदा पच काढणार आहोत आणि मग त्याला फकार जोडणार आहोत. तर तो कसा असतो ते बघू आपण. तर त्यासाठी पहिल्यांदा प काढू. फकार जोडण्यासाठी इथून जिथं आपला पहिला कर्व संपलेला आहे तिथून तिरकी रेषा छोटी काढायची आहे, कर्व करायचा आहे आणि परत तिरकी रेषा काढायची. कर्व करून तिरकी रेषा काढायची आहे. तर पुन्हा एकदा आपण काढू शिरोरेषा पूर्ण. पहिला प हे अक्षर काढलं, मग छोटी तिरकी रेषा काढली, कर्व केला आणि तिरकी रेषा. खालीच आलं पाहिजे पूर्ण, हे खाली रेषेला टच झाला पाहिजे कर्व. तर अशा पद्धतीनं फ हे अक्षर येईल. तिरकी रेषा, कर्व, तिरकी रेषा. पहिल्यांदा प अक्षर काढलेलं आहे, मग तिरकी रेषा देऊन कर्व करून तिरकी रेषा. प चा कर्व जिथं संपतो तिथूनच तिरकी रेषा वरती न्यायची आहे, कर्व करायचा आणि बरोबर खाली आणून टच करायचं.
तर अशा पद्धतीनं प पासून तयार होणारे प, श, न, फ ही चार अक्षरं आपण बघितली. त्याचबरोबर आपण ग, म, भ, न या चार अक्षरांची सतराखडी सुद्धा लिहायची कशी ते पाहिलेलं आहे. तर या सेशनमध्ये आपण जी अक्षरं पाहिली त्याची आपल्याला एक एक पेज प्रॅक्टिस करायची आहे, जेणेकरून ते खूप छान पद्धतीने आपल्या हातामध्ये बसतील आणि आपलं अक्षर आणखीन आणखीन सुंदर बनेल. तर त्यासाठी तर आजच्या सेशनमध्ये इतकंच थांबूया. धन्यवाद.